नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पद्मजा तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. आणि आज मी बनवले सर्वांनाच आवडणारी, लहान मुलं आणि मोठी सुद्धा आवडीने खाणारी आणि बाजारामध्ये जशी कुरकुरीत मिळते तशी शेंगदाण्याची chikki. तर शेंगदाण्याची chikki बघा, ही उपवासा दिवशी सुद्धा खायला चालते आणि ह्याला जास्त दिवस सुद्धा स्टोअर करून ठेवू शकतो. आणि हे बघा किती छान कुरकुरीत झाले आणि ह्याचे आकार सुद्धा, बर्फीचे आकार सुद्धा खूप छान निघलेत. आणि ही रेसिपी बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वेळात सुद्धा बनवू शकतो. आणि ही रेसिपी बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे. चला तर मग बघूया ही chikki कशी बनवायची. सर्वात आधी एक मोठी वाटी अशी शेंगदाणे घेतल्यात आणि ते भाजण्यासाठी कढईमध्ये टाकून घेते. त्याला छान भाजायचं, भाजूपर्यंत छान परतवून घ्यायचं. शेंगदाणे भाजताना जास्त भाजू नका, म्हणजे करपूपर्यंत भाजू नका. करपलं तर काय होतं की chikki कडू लागते. गॅस लो फ्लेमवरती ठेवून छान भाजून घ्यायचं शेंगदाणे. तर आता इथं शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. मी गॅस बंद करून शेंगदाणे बाजूला काढून घेते. शेंगदाण्याची वरची सालपाट काढण्यासाठी शेंगदाणे मी ताटात ओतून त्याला थंड करायला ठेवते. शेंगदाणे थंड होऊपर्यंत आम्ही इथं गूळ बारीक करून घेऊया. गूळ बारीक करून घेऊपर्यंत शेंगदाणे इथं थंड झालेले आहेत. तर त्याचं वरची सालपाट काढून घेऊया. छान घासून हातानं चोळून त्याच्यावरची सालपाट काढून याचे दोन भाग म्हणजे याची डाळ करून घ्यायची आहे. तर आता इथं शेंगदाण्याची डाळ बनवून तयार झालेली आहे. तर पाक बनवण्याआधी ज्या भांड्यामध्ये आम्ही हे जे मिश्रण वतणार असतो त्या भांड्याला थोडंसं तूप नाहीतर तेल लावून घ्या. ह्याच्यामुळं काय होईल की चिक्कीचे मिश्रण वतल्यानंतर, chikki तयार झाल्यानंतर chikki खाली भांड्याला डसणार नाही. तर आता इथं चिक्कीसाठी पाक बनवण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवले आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतले. तर आता त्यामध्ये बारीक केलेलं गूळ घालून घेऊया. तर आता ह्या गुळाला मंद आचेवर ठेवून छान विरघळून घेऊया आणि याला सतत असं हलवत राहायचं. तर ते दोन तीन मिनिटात असं छान विरघळून जाईल. तर आता इथं बघा थोडं थोडं विरघळत आहे. तर ह्याचं छान घट्ट पाक होऊपर्यंत याला छान विरघळू द्यायचं आहे. तर आता ते पाक तयार झालं आहे का नाही बघण्यासाठी एक ट्रिक ट्रिक आहे, तर ती तुम्हाला पुढे सांगेन मी. तर आता इथं बघा पाक रेडी होत आलेलाच आहे. चला तर मग आता ह्याला चेक करूया. असं थोडं पाक घेऊन पाण्यामध्ये घालून घ्यायचं, ते नंतर दाबून बघायचं. जर घट्ट झालं असेल तर हा पाक रेडी झालेला आहे. तर आता ह्या पाकामध्ये तर मग आता शेंगदाणे ह्या पाकामध्ये थोडं थोडं करून घालून घेऊया.
शेंगदाणे वतलं की त्याला लगेचच हलवून घ्या, कारण ते घट होत जाते. दोन्ही छान मिक्स करून घ्यायचं. तर शेंगदाण्याची chikki बनवताना शेंगदाणे आणि गुळाची क्वांटिटी सेम घ्या. आणि मिक्स केलेलं मिश्रण तेल लावलेल्या ताटामध्ये लगच्या लगेच वतून घ्यायचं. जास्त वेळ लावू नका, नाहीतर ते घट होतं तिथंच. ह्याला ताटामध्ये वतून घेऊन तुम्ही लाटण्यानं लाटू पण शकता असं, नाही तर वाटीला तेल लावून त्याला छान दाबून घ्यायचं. तुम्हाला केवढी जाडी पाहिजे त्या जाडीचं chikki तुम्ही बनवा. हे थापून घेतलेल्याच्या पंधरा मिनिटांनंतर ह्यात जरासं ओलावा असतो, म्हणजे हे मऊ असतं, त्या टायमालाच ह्याला बर्फीचा आकार द्यायचा. चाकूने थोडंसं कट करून घ्यायचं. ह्याच्यामुळं काय होतं, जेव्हा chikki घट्ट होईल तेव्हा ह्याला बर्फीचा आकार बनवायसाठी इझी जाईल. अर्ध्या तासानंतर ह्याला काढून घेऊया. तर ह्याला एक एक करून काढून घ्यायचं. बघा असं छान आकारचे निघत आहेत. आणि आता बघा इथं chikki बनवून तयार आहे आणि याचा बर्फीचा आकारसुद्धा खूप छान निघालेला आहे. तर बघू शकाल इथे खूप छान सुंदर दिसत आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतं हे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी तुम्हा सर्वांना thank you.